मित्रांनो, शिक्षक बदली संदर्भात आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यांवर या व्हिडिओद्वारे प्रकाश टाकणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे नवनवीन कंटेंट फक्त आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. बदलीपात्र शिक्षक महत्त्वाचे मुद्दे. टप्पा क्रमांक 1, 2, 3 व 4 मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरविण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग 1, 2 व 3 यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. सर्व शिक्षकांना किमान 30 शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरल्याशिवाय फॉर्म सबमिट होणार नाही. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील 30पेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉ करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहे असे समजावे.
या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत, अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. कारण बदलीपात्र शिक्षकांना जिल्ह्यातील रिक्त शाळा प्राधान्यक्रमात द्यावयाच्या आहे. अशावेळी रिक्त शाळा ह्या अवघड क्षेत्रात जास्त प्रमाणात असू शकतात. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवाकनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागवू शकतो. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीस नकार दिला असल्यास अपर्याय निवडल्यास. बदलीपात्र शिक्षकांनी पर्याय अ मला बदली नको असून प्रशासकीय कारणास्तव माझी बदली होत असल्यास माझ्या खालील प्राधान्यक्रमाचा विचार करण्यात यावा हे निवडले असल्यास अशा शिक्षकांना त्यांची शाळा इतर शिक्षकांनी मागितली नसल्यास किंवा इतर शिक्षकांनी आपल्या पसंतीक्रमात दिलेल्या असताना सुद्धा सिस्टीम ती शाळा त्यांच्या पसंतीक्रमानुसार न देता इतर पर्यायी शाळा देण्याचा प्रयत्न करेल. अशावेळी बदली टप्प्याच्या शेवटपर्यंत ती शाळा इतर शिक्षकांनी बदलीने न दिल्यास सदर शिक्षकांची बदली होणार नाही. परंतु इतर शिक्षकांच्या पसंतीक्रमातील त्या शिक्षकाची शाळा सोडून इतर शाळा उपलब्ध नसल्यास किंवा देणे शक्य होत नसल्यास अशावेळी पर्यायाने सदर शिक्षकाची शाळा बदलीने द्यावी लागेल. अशा स्थितीमध्ये सदर शिक्षकांनी दिलेला पसंतीक्रमातील शाळा इतर शिक्षकांनी घेतलेल्या असतील, अशावेळी सदर शिक्षक विस्थापित होऊ शकतो. बदलीपात्र शिक्षकांनी जर अ पर्याय मला बदली नको असा निवडल्यास त्यांची बदली देताना सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही व अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी टॅग केलेले असल्यास त्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाने शाळा न मिळाल्यास त्याच टप्प्यामध्ये त्यांना उपलब्ध जागांवर बदली देण्यात येईल. ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा संवर्ग 1, संवर्ग 2 किंवा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी बदलीने घेतलेली आहे, अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक अ निवडू नये.
तसेच बदलीपात्र शिक्षकांनी जे शिक्षक सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे अशा शिक्षकांनी सुद्धा पर्याय क्रमांक अ मला बदली नको हा पर्याय निवडू नये, कारण सहाय्यक शिक्षक यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे प्रत्येक शिक्षकांची शाळा कोणत्या तरी शिक्षकांच्या प्राधान्यक्रमामध्ये येऊ शकते व त्यामुळे सेवाकनिष्ठ शिक्षकांनी सेवाज्येष्ठ शिक्षकाची शाळा मागितली असल्यास व त्यांना त्यांच्या पसंतीक्रमाने ती मिळाल्यास सेवाज्येष्ठ शिक्षकांची बदली ही सेवाकनिष्ठ शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेनुसार होऊ शकते किंवा असे शिक्षक विस्थापित होऊ शकतात. बदलीपात्र शिक्षकांना जर या टप्प्यामध्ये पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही व ते अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन त्यांना विस्थापित टप्प्यामध्ये पुन्हा 30 शाळा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल. 2018च्या बदली प्रक्रियेमध्ये शासन आदेशात बदलीपात्र शिक्षकांच्या टप्प्यामध्ये बदली मागत असताना सेवाकनिष्ठ शिक्षक हा सेवाज्येष्ठ शिक्षकांची शाळा मागू शकत नसल्यामुळे बदलीला नकार दिलेल्या बहुतांशी शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत. परंतु सद्यस्थितीत कोणताही शिक्षक कोणत्याही शिक्षकाची शाळा मागू शकत असल्यामुळे या बदली प्रक्रियेमध्ये नकार देऊनही त्या शाळेवर कायम राहणाऱ्या शिक्षकांची संख्या नगण्य असेल किंवा नसेलही. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीस होकार दिला असल्यास पर्याय आ निवडल्यास. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीकरिता मला बदली हवी आहे पर्याय आ निवडल्यास त्यांची बदली त्यांच्या दिलेल्या पसंतीक्रमाने त्यांचे जिल्हा सेवा ज्येष्ठतेने होतील. बदलीपात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा न मिळाल्यास अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन विस्थापित टप्प्यामध्ये त्यांना पुन्हा 30 शाळांचा पसंतीक्रम किंवा त्या टप्प्यामध्ये उपलब्ध शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल. परंतु अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी टॅग केलेले असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागांवर बदली देऊन नियुक्ती दिली जाईल. ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा संवर्ग 1, संवर्ग 2 किंवा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी बदलीने घेतलेली असेल अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक आ मला बदली हवी आहे निवडावा. मित्रांनो, सदर माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून आपल्या शिक्षक समूहात शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपण नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.